नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 249 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे S6 मध्यम स्टेपल, आवक आली 83 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 231 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7585 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 762 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7411 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली 226 क्विंटलची, किमान दर भेटले 5600 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 6500 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7670 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 375 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2120 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7620 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 104 क्विंटलची, किमान दर भेटले 8000 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये आणि सर्वात दर भेटले 8000 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.